माझं मराठा समाजातील आंदोलकांना, कार्यकर्त्यांना आव्हान आहे की लक्ष्मण हाके हे काय धनगर समाजाचे नेते राहिलेले नाही. ते होते, धनगर समाजासाठी ते काम करत होते, परंतु सध्या काय ते धनगर समाजासाठी काम करत नाहीत, ते देवेंद्र फडणवीसांसाठी काम करतायत. त्याच्यामुळे लक्ष्मण हाकेंना तुम्ही फार काय महत्व देऊ नका. लक्ष्मण हाकेंचं ऐकून तुम्ही धनगर समाजाविषयी मनामध्ये काहीही चुकीचं मनात आणू नका. Manoj Jarange Patil हे सामान्य लोकांसाठी झगडणारा नेता आहे. असं असताना लक्ष्मण हाके हे त्या मनोज जरांगे पाटलांवर व्यक्तिगत पातळीवर जाऊन टीका करतात. हे अत्यंत अयोग्य आहे की मनोज जरांगे पाटील आंदोलन करायला लागले की लक्ष्मण हाके लगेच ओरडायला सुरुवात करतात. तर लक्ष्मण हाकेंनी काय केलेले मोठी चूक की ते देवेंद्र फडणवीस यांचं ऐकून हे आंदोलन करतायत, अशा पद्धतीची त्यांच्यावर टीका होऊ लागलेली आहे. आणि त्यांची ती कार्यपद्धत, त्यांचं ज्या पद्धतीने ते सगळं हे करतायत त्यावरून लक्षात येतंय की यांना देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ यांची फूस आहे. आणि ह्या धनगर द्वेष्ट्या, धनगरांचे शत्रू असलेल्या देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ अशा दोघांच्या गोटात लक्ष्मण हाके घुसलेले आहेत. छगन भुजबळांनी अनिल गोटेसारखा एक धनगर समाजाचा फार मोठा नेता संपवण्याचं पाप केलेलं आहे. मेंदू नसलेली जी लढाई असेल, फक्त दुगाण्या झाडायच्या, लाताळ्या मारायच्या, ह्या लढाईसाठी जी काही बिनडोक फौज देवेंद्र फडणवीसांना हवी आहे, भाजपला हवी आहे, ती फौज निर्माण करण्याचं काम Gopichand Padalkar ने अगोदरच केलेलं आहे. आणि आता तर अशा ह्या बिनडोक फौजेचे नेते होण्याचं काम Laxman Hake करत आहेत. जे भाजपचा जो राजकीय अजेंडा आहे त्या राजकीय अजेंड्याच्या दावणीला नेऊन बांधण्याचं काम Gopichand Padalkar ने अगोदरच केलेलं आहे. आणि त्यामुळे धनगर समाज फार मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे. देवेंद्र फडणवीसांनी चावी दिलेले हे बोलके पोपट आहेत. Gopichand Padalkar असतील, Laxman Hake असतील, हे त्यांच्या निष्ठा ह्या धनगर समाजासोबत नाहीत तर त्या देवेंद्र फडणवीसांसोबत आहेत. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा विषय चांगलाच पेटलेला आहे, परंतु आपल्याला माहित आहे की जे आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की पावसाळा सुरू झाला की बेडकं ओरडायला लागतात, तशा पद्धतीने मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू झालं की Laxman Hake ओरडायला लागतात. म्हणजे मी काय त्यांची त्या बेडकांशी तुलना करत नाही बरं का, कोणी गैरसमज करून घ्यावं नका. खरं तर Laxman Hake यांच्याविषयी मला आदर आहे. आदर असण्याचं कारण म्हणजे ते माझे समाज बांधव आहेत. ते ज्या समाजातून येत असत्याच धनगर समाजातून मी येतो. मी सुद्धा धनगर समाजाच्या चळवळीतला माणूस आहे. धनगर आरक्षणासाठी, ST आरक्षणाचा जो विषय आहे त्याच्यामध्ये मी रस्त्यावरच्या लढाई लढलेल्या आहेत, त्याचे अनेक साक्षीदार आहेत. मुंबईत मोठी आंदोलनं आम्ही उभी केलेली आहेत. तर आणि धनगर समाजातले जेवढे काही नेते आहेत तर त्यातले जवळपास 90% नेत्यांशी माझे फार चांगले संबंध, ऋणानुबंध आहेत त्यांच्याशी.
परंतु दुर्दैवाने म्हणा, लक्ष्मण हाकेंशी माझा कधी संबंध आलेला नाही, परंतु मला त्यांच्याविषयी आदर आहे. ते चांगलं वक्तृत्व आहे त्यांचं, ते राज्य पातळीवर नावारूपाला आलेले आहेत आणि ते आंदोलनं चांगले करतात. आंदोलनं करताना काय काय त्रास होतो हे त्या आंदोलन करणाऱ्या व्यक्तीलाच माहीत असतं. त्याच्यामुळे मला लक्ष्मण हाके यांच्याविषयी आदर आहे. परंतु असं असलं तरी मी पत्रकार आहे आणि पत्रकाराने काही गोष्टी मांडल्या पाहिजेत, जे सत्य आहे ते मांडलं पाहिजे आणि समाजामध्ये जे काही घडतंय तर त्याचं लोकांना ती माहिती दिली पाहिजे, त्याचं समीक्षण केलं पाहिजे. म्हणून मी या समीक्षणासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. लक्ष्मण हाके यांना आंदोलन करण्याचा पूर्ण अधिकार आहे, तो मनोज जरांगे पाटील यांनाही अधिकार आहे, तसंच लक्ष्मण हाके यांना सुद्धा अधिकार आहे. मनोज जरांगे पाटील ज्या मराठा समाजासाठी, मराठा समाजाला हक्क मिळावेत, त्यांचं दारिद्र्य कमी व्हावं आणि त्यासाठी आरक्षणाची ते लढाई लढतायत, त्यांना तो संविधानाने अधिकार दिलेला आहे. ते मराठा हे कुणबीच आहेत आणि म्हणून ओबीसीमध्ये मराठांना घ्यावं अशा पद्धतीची ती मागणी करतायत. खरं तर ओबीसी प्रवर्गातून त्यांना आरक्षण द्यावं की न द्यावं हा घटनातज्ञांचा, कायदेतज्ञांचा आणि सरकारचा विषय आहे. ते सरकार बघून घेईल. त्या संदर्भातले पुरावे मनोज जरांगे पाटील हे पुरावे देत आहेत. परंतु जर त्यांना ते आरक्षण दिलं गेलं तर ओबीसींवर अन्याय होईल अशी भूमिका घेऊन Laxman Hake आंदोलन करत आहेत. दोघांनाही त्यांच्या त्यांच्या पद्धतीने आंदोलन करण्याचा, लढा देण्याचा, न्यायिक लढा देण्याचा, लोकशाहीच्या मार्गाने लढा देण्याचा अधिकार आहे. परंतु होतंय काय की मनोज जरांगे पाटील आंदोलन करायला लागले की लक्ष्मण हाके लगेच ओरडायला सुरुवात करतात. आता खरं तर <clears throat> लक्ष्मण हाकेंना इतर वेळी ते आंदोलन करता येऊ शकतं ना की बाबा आम्हाला या ओबीसीमध्ये मराठा समाजाला घ्यायचं न घ्यायचं, ते कसं घेतलं तर कसं चुकीचं होईल, याचा त्यांनी अभ्यासपूर्ण मांडणी करायला, आंदोलन करायला काहीही हरकत नाही, पहिली गोष्ट. परंतु मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन पेटायला लागलं म्हणून त्याच्यानंतर सरकारवर दबाव यायला लागला, देवेंद्र फडणवीस अडचणीत यायला लागले किंवा मागच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते ते अडचणीत यायला लागले की ह्यांच्या मदतीला लक्ष्मण हाके धावून येतात. आणि लक्ष्मण हाकेंचं आंदोलन हे सरकारच्या विरोधात आहे का मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात आहे असं एक विचार करण्याची वेळ येते. लक्ष्मण हाकेंनी सरकारच्या विरोधात आंदोलन करायला काही हरकत नाही, परंतु एक मनोज जरांगे पाटील हा एक नेता आंदोलन करतोय, प्रामाणिकपणे आंदोलन करतोय, त्यांच्या विरोधात लक्ष्मण हाके काही बोलत असतील, आक्षेपार्ह बोलत असतील तर ते मात्र चुकीचं आहे.
लक्षात घ्या, Manoj Jarange Patil हे राजकीय नेते नाहीत, ते लोकप्रतिनिधी नाहीत, ते कुठल्याही संविधानिक पदावर नाहीत, ते सरकारचे लाभार्थी नाहीत, ते लोकशाहीच्या मार्गाने, संविधानाच्या मार्गाने जे काही खाजगी लाभ मिळतात असे ते कुठले लाभार्थी नाहीत. तो Manoj Jarange Patil हे सामान्य लोकांसाठी झगडणारा नेता आहे. असं असताना Laxman Hake हे त्या मनोज जरांगे पाटलांवर व्यक्तिगत पातळीवर जाऊन टीका करतात, हे अत्यंत अयोग्य आहे. त्यांनी सरकारवर टीका करावी, जरूर टीका करावी, परंतु ते तसं करत नाहीत. आणि ह्या लोकशाहीमध्ये सर्वात मोठा म्हणजे संविधानाचं सर्वात मोठं सौंदर्य काय आहे, लोकशाहीचं सर्वात मोठं सौंदर्य काय आहे की आपणाला सरकारवर, सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याचा मुबलक अधिकार मिळालेला आहे. म्हणजे तुम्ही सनदशीर मार्गाने त्यांच्या सरकारच्या विरोधात आंदोलन करू शकता, त्यांच्यावर टीका करू शकता. परंतु इथं घोडं इथंच पेंड खातंय. Laxman Hake काय करतायत, ह्या संविधानाने किंवा लोकशाहीने जे काही आपल्याला अधिकार दिलेले आहेत त्याचा दुरुपयोग करतायत. ते काय करतायत, सरकारच्या विरोधात बोलतच नाहीत. उलट देवेंद्र फडणवीस असतील, यापूर्वी एकनाथ शिंदे होते किंवा छगन भुजबळ आहेत, ह्या सरकारमधली जी बडी धेंड आहेत, सरकारमधले जे गलेलट्ट माणसं आहेत, ह्यांना पूरक अशी भूमिका घेतायत आणि हे अत्यंत चुकीचं आहे. हा लक्ष्मण हाकेंनी हा विचार केला पाहिजे की देवेंद्र फडणवीस यांचा तुमच्यावर स्टॅम्प पडलेला आहे. तुमच्यावर स्टॅम्प कोणाचा पडलाय? तुमच्यावर स्टॅम्प पडलाय छगन भुजबळांचा. लक्षात घ्या, ते सत्तेतली लोक आहेत. तुमच्यावर एक वेळ विरोधकांचा स्टॅम्प पडला तर समजू शकतो, कारण विरोधकाचं काम असतं सरकारच्या विरोधात लढणं आणि तुम्ही लढताय आणि तुमच्यावर विरोधकांचा स्टॅम्प पडलाय. असे बदनामीसाठी कुणी कुणाच्यावर बी काही स्टॅम्प टाकतात, माझ्यावर बी टाकतात, त्यात काही तथ्य नाही बरं का. माझ्यावर त्या राष्ट्रवादीचा स्टॅम्प टाकलेला आहे, सुप्रिया सुळेंचा, रोहित पवारांचा वगैरे, तर असं काही नाही, त्याच्यात बिलकुल तथ्य नाही. यापूर्वी भाजप विरोधामध्ये होतं, त्यावेळी माझं त्यांच्यासोबत सुद्धा ऋणानुबंध होता. हा माझा स्वभाव आहे, सरकारच्या विरोधात जो लढतो त्याच्यासोबत मी असतो, तर मग तो कुणीही असो, परंतु मी कुणाचं ऐकत नाही. माझी पत्रकारिता ही मी माझ्या मनाने करतो. उद्या हे सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील, ते जर सत्तेत गेले तर भविष्यात मी त्यांच्यावरही टीका करेन, तो माझा अधिकार आहे. तर लक्ष्मण हाकेंनी काय केलेले मोठी चूक की ते देवेंद्र फडणवीस यांचं ऐकून हे आंदोलन करतायत, अशा पद्धतीची त्यांच्यावर टीका होऊ लागलेली आहे. आणि त्यांची ती कार्यपद्धत, त्यांचं ज्या पद्धतीने ते सगळं हे करतायत त्यावरून लक्षात येतंय की यांना देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ यांची फूस आहे. आता खरं तर हे देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ हे दोघे धनगर समाजाचे फार मोठे शत्रू आहेत. आज आपला धनगर समाज मोठ्या संकटामध्ये आहे आणि ते संकटामध्ये धनगर समाजाला संकटामध्ये लोटण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. लोक म्हणतात की धनगर समाजाचं नुकसान शरद पवारांनी केलं, त्याच्यात काही तथ्य असू शकेल, आता परंतु तो भूतकाळ झालेला आहे, त्यांनी केलं असेल नाही केलं हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु शरद पवारांमुळे एनटीचं आरक्षण मिळालं, त्यावेळी BK Kokare यांनी मोठं आंदोलन पुकारलं, त्या दबावाखाली येऊन शरद पवारांनी आरक्षण दिलं. तसं देवेंद्र फडणवीसांनी केलेलं नाही धनगरांच्या बाबतीत. त्यांनी हे ST reservation जे आरक्षण आहे, आम्हाला STचं रिझर्वेशन जे भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद केलेलं आहे, धनगड असं नमूद केलेलं आहे, ते ॲक्च्युअली धनगर आहे. तर याची अंमलबजावणी करण्याची मागणी धनगर समाजाची अनेक वर्षापासून आहे. साधारण 2012 पासून वातावरण तापलेलं होतं. ते 2012मध्ये बारामतीला जे आंदोलन झालं त्यावेळी हे विरोधात होते देवेंद्र फडणवीस, तिथं ते आले आणि ते बोलले की आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ, परंतु त्यांनी तसं दिलं नाही. त्यानंतर जवळजवळ 7-8 वर्ष होऊन गेलेले आहेत, ज्या 7-8 वर्षामध्ये भाजपची सत्ता होती राज्यामध्ये, केंद्रामध्ये तर आता 10-12 वर्ष झालीत भाजपची सत्ता आहे, परंतु हे काय ST आरक्षणाची अंमलबजावणी झालेली नाही. उलट देवेंद्र फडणवीसांनी काय केलं होतं की त्यांनी TISS कडे या संदर्भातली एक समिती नेमली होती आणि त्यांना अहवाल सादर करायला सांगितलं होतं. तर TISS काय धनगरांच्या अभ्यासातली काय ते काय विद्यापीठ त्यासाठी नावाजलेलं जात गेलेलं नाही, परंतु ठीक आहे त्यांना दिलं. परंतु त्यातून त्यांनी वेळ काढूपणा केला, आरक्षण दिलं नाही. त्यानंतर RSS संबंधित काही संघटना आहेत त्यांनी आरक्षणाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले, त्यामुळे आपलं आरक्षण रद्द झालं, म्हणजे आरक्षण मिळू शकत नाही असं न्यायालयांनी निकाल दिलेले आहेत, मुंबई उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाने. जर सरकारने जर धनगर समाजाच्या बाजूने मजबूत मांडणी केली असती तर ही वेळ आलीच नसती. तर देवेंद्र फडणवीस यांनी फार मोठा विश्वासघात धनगर समाजाचा केलेला आहे. धनगर समाजासाठी 1000 कोटीच्या योजना, 1000 कोटी रुपयांच्या योजना त्यांनी आणल्या, परंतु त्याची नीट अंमलबजावणी होत नाही, त्यासाठी फंड दिला जात नाही. तर त्याच्यावर लक्ष्मण हाकेंनी बोललं पाहिजे, त्यावर ते काहीही बोलत नाही, आवाज काढत नाहीत, भ्रशब्द काढत नाहीत. छगन भुजबळांनी अनिल गोटेसारखा एक धनगर समाजाचा फार मोठा नेता संपवण्याचं पाप केलेलं आहे. म्हणून छगन भुजबळांना धनगर समाजाने आपल्या स्टेजवर सुद्धा येऊ दिलं नाही पाहिजे. ते जर स्टेजवर आले तर त्यांना जाब विचारला पाहिजे की तुम्ही आमच्या एका मोठ्या नेत्याला अनिल गोटेंना तुम्ही का संपवलं, त्यांना तुम्ही तुरुंगात डांबलं. खरे घोटाळेबाज हे छगन भुजबळ होते. तेलगी प्रकरणामधले लाभार्थी हे छगन भुजबळ होते, परंतु तेलगी प्रकरणाच्या नाहक फक्त 25,000ची देणगी अनिल गोटेंनी घेतलेली होती. देणगी कुणी कुणाकडून कशी घेऊ शकतो त्यावेळी माहित नव्हतं ना की हा तेलगी जो आहे तो हा घोटाळेबाज आहे, हे काय माहित नव्हतं अनिल गोटेंना. त्यांनी फक्त 25,000ची देणगी तेही सामाजिक कामासाठी, धुळ्यातल्या सामाजिक कामासाठी घेतलेली होती. त्या एवढ्या छोट्याशा पुराव्याच्या आधारे अनिल गोटेंना 2-2.5-3 वर्ष तुरुंगात डांबलं गेलं. तर हे पाप छगन भुजबळांचं आहे. आणि ह्या धनगर द्वेष्ट्या, धनगरांचे शत्रू असलेल्या देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ अशा दोघांच्या गोटात लक्ष्मण हाके घुसलेले आहेत. लक्ष्मण हाकेंनी आज म्हणजे धनगर समाजात एकतर आरक्षण धनगर समाजाला मिळालेलं नाही, दुसऱ्या बाजूला धनगर समाजाच्या नेत्यांना संपवण्याचं काम यांनी केलेलं आहे.
तिसऱ्या बाजूला धनगर समाजातले जे काही नेते आहेत, उदाहरणार्थ राम शिंदे, Gopichand Padalkar, तर हे जे नेते आहेत हे भाजपच्या वळचणीला गेलेत. हे नेते धनगर आरक्षणावर काही बोलायला तयार नाहीत, भाजपकडे सत्ताधाऱ्यांकडे पाठपुरावा करायला तयार नाहीत. या उलट विरोधकांवर म्हणजे Gopichand Padalkar काय करतायत की विरोधकांवर भुंकण्याचं काम करतायत, विरोधकांवर टीका करायचं काम करतायत. धनगर समाजासाठी काय करतायत? या अगोदरच म्हणजे लक्ष्मण हाकेंच्या अगोदरच Gopichand Padalkar सारखा मोठा नेता, ज्याची लोकप्रियता चांगली आहे, धनगर समाजाचा त्यांच्यावर विश्वास आहे Gopichand पडळकरांवर, धनगर समाजातले कार्यकर्ते असतील, तरुण पिढी आहे, ते Gopichand Padalkar यांना मानते. आणि याच गोपीचंद पडळकरांनी या धनगर समाजाच्या पिढीला, नवीन पिढीला, तरुण पिढीला धनगर समाजाचे जे काही न्याय हक्क आहेत त्याविषयी जागृती करण्याऐवजी जे भाजपचा जो राजकीय अजेंडा आहे त्या राजकीय अजेंड्याच्या दावणीला नेऊन बांधण्याचं काम गोपीचंद पडळकरने अगोदरच केलेलं आहे. आणि त्यामुळे धनगर समाज फार मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे. म्हणजे एका बाजूला धनगर समाजाचे हक्क मिळत नाहीत, धनगर समाजाला आरक्षण मिळत नाही, त्यांना ज्या सरकारी योजना आहेत त्या व्यवस्थित दिल्या जात नाही, त्यासाठी निधी दिला जात नाही. बिरू कोळेकर सारखा एक तरुण चांगला लढा देतोय की योजना लोकांपर्यंत पोहोचाव्यात, लोकांमध्ये तो जागृती करतोय, पण बिरू कोळेकर जे काम करतोय ते Gopichand Padalkar करत नाहीत, ते काम Laxman Hake करत नाहीत. देवेंद्र फडणवीस सरकारने, भाजपने, RSSने काय केलेलं आहे की धनगर समाजाच्या डोक्यामध्ये हिंदुत्ववाद पेरलेला आहे. विरोधकांच्या विरोधात लढण्यासाठी, मग ते रस्त्यावरची लढाई असेल, वैचारिक लढाई असेल किंवा मेंदू नसलेली जी लढाई असेल, फक्त दुगाण्या झाडायच्या, लाताळ्या मारायच्या, ह्या लढाईसाठी जी काही बिनडोक फौज देवेंद्र फडणवीसांना हवी आहे, भाजपला हवी आहे, ती फौज निर्माण करण्याचं काम गोपीचंद पडळकरने अगोदरच केलेलं आहे. आणि आता तर अशा ह्या बिनडोक फौजेचे नेते होण्याचं काम Laxman Hake करत आहेत. म्हणजे रस्त्यावरच्या लढाईसाठी जो भाजपला माणूस हवाय, जे कार्यकर्ते हवेत, ते कार्यकर्ते पुरवण्याचं काम Gopichand Padalkar आणि Laxman Hake करतायत. तर हे फार वाईट आहे. त्याच्यामुळे धनगर समाजाचं वाटोळं होतंय. धनगर समाजाला सरकारबरोबर भांडून ज्या गोष्टी मिळवायच्या आहेत तो विषय दुर्लक्षित राहतोय. आणि मग ह्या निष्कारण म्हणजे मराठा समाज, धनगर समाज आणि माळी समाज यांचं वर्षानुवर्ष पारंपरिक हजारो वर्षांपासून एक नातं आहे. ते एकमेकांशी हातात हात घालून गाव खेड्यांमध्ये वावरतात. परंतु निष्कारण या तिन्ही समाजामध्ये फूट पाडण्याचं काम होतंय. खरं तर मनोज जरांगे पाटलांच्या काही मराठा चळवळीतील लोकांनी सुद्धा यापूर्वी धनगर समाजातले नेते असतील, विशेषतः महादेव जानकर यांच्यासारख्यांवर टीका केली होती, त्यांना गावात येऊ दिलं नव्हतं, धनगर समाजाशी पंगा घेतला होता, माळी समाजाशी पंगा घेतला होता. तर माझी मराठा बांधवांना विनंती आहे की तुमचं आंदोलन योग्य दिशेने चालू आहे, मनोज जरांगे पाटील योग्य दिशेने काम करतायत. तुम्ही हे जे आपले धनगर बांधव आहेत किंवा माळी समाजाचे लोक असतील तर ह्यांना तळागाळातल्या समाजातला जो एकोपा आहे तो टिकवून ठेवा, त्यांच्यासोबत दुश्मनी करू नका. आणि विशेषतः हे लक्ष्मण हाकेसारख्या जो देवेंद्र फडणवीसांसाठी पूरक काम करतायत Laxman Hake यांचं ऐकून तर बिलकुल काम करू नका. माझं मराठा समाजातील आंदोलकांना, कार्यकर्त्यांना आव्हान आहे की Laxman Hake हे काय धनगर समाजाचे नेते राहिलेले नाही. ते होते, धनगर समाजासाठी ते काम करत होते, परंतु सध्या काय ते धनगर समाजासाठी काम करत नाहीत, ते देवेंद्र फडणवीसांसाठी काम करतायत. त्याच्यामुळे लक्ष्मण हाकेंना तुम्ही फार काही महत्व देऊ नका. लक्ष्मण हाकेंचं ऐकून तुम्ही धनगर समाजाविषयी मनामध्ये काहीही चुकीचं मनात आणू नका. आमच्या धनगर समाजाला नेता उरलेला नाही. Gopichand Padalkar, Laxman Hake हे धनगर समाजाला चुकीच्या पद्धतीने वाहवत घेऊन चाललेले आहेत. अगोदरच आमचा धनगर समाज ह्या लोकांनी त्यांच्या राजकारणासाठी दुरुपयोग केल्यामुळे तो संकटात आहे. तर माझी मराठा समाजांना विनंती आहे की तुम्ही असं काही करू नका. उलट माझी विनंती असेल की तुम्ही जसं मराठा आरक्षणासाठी लढताय तसं धनगर आरक्षणासाठी लढा. तुम्ही तुमच्या मागण्यांसोबत आमची धनगर समाजाची सुद्धा मागणी त्याच्यामध्ये घ्या. काय मागणी आहे आमची धनगर समाजाची? म्हणजे दोन मागण्या आहेत. एक मागणी अशी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी जे आश्वासन दिलं होतं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला ST आरक्षण लागू करू, ते आरक्षण लागू करण्यासाठी तुम्ही देवेंद्र फडणवीसांना आठवण करून द्या, तुम्ही देवेंद्र फडणवीसांवर दबाव आणा. आणि दुसरी दुसरी समस्या अशी आहे की जे 1000 कोटीच्या ज्या योजना धनगर समाजासाठी लागू केलेल्या आहेत त्यासाठी निधी नाही, त्यासाठी त्याची अंमलबजावणी केली जात नाही, त्याची जनजागृती केली जात नाही. धनगर समाजाचं आंदोलन मोडीत निघालेलं आहे. धनगर समाजाचे नेते Gopichand Padalkar असतील, Laxman Hake असतील, हे त्यांच्या निष्ठा ह्या धनगर समाजासोबत नाहीत तर त्या देवेंद्र फडणवीसांसोबत आहेत. त्याच्यामुळे ह्या म्हणजे आम्हाला नेताच उरलेला नाही, धनगर समाजाला नेताच उरलेला नाही. तर मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाचं नेतृत्व करत असताना धनगर समाजाचं सुद्धा नेतृत्व करावं. धनगर समाज मनोज जरांगे पाटलांना डोक्यावर घेईल. म्हणजे माझ्यासारखा माणूस तर जर मनोज जरांगे पाटलांनी धनगर समाजाविषयी जर ते बोलायला लागले, धनगर समाजाचे जर प्रश्न मांडायला लागले तर आम्ही उघडपणे त्यांना पाठिंबा देऊ. खरं तर मला ह्या सरकारने, मी बोलतो सरकार विरोधात म्हणून मला 102 दिवस तुरुंगात डांबलं होतं. तर तिथं मी उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं आणि मला आता माझी जबाबदारी वाढलेली आहे मी जेलमधून बाहेर आल्यामुळे की सरकार विरोधात आंदोलन आपण केली पाहिजेत. मी गांभीर्याने विचार करतोय की धनगर आरक्षणासाठी जे देवेंद्र फडणवीस धनगर आरक्षणाच्या संबंधाने जे खोटं बोलले होते, तर खोटं बोलले होते किंवा त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासनाची पूर्ती व्हावी या मागणीसाठी सुद्धा मी भविष्यकाळात उपोषण आंदोलन सुरू करण्याच्या विचाराधीन आहे. मी गांभीर्याने ते विचार करतोय, कारण आमच्या धनगर समाजाच्या नेत्यांनी धनगर समाजाचा विश्वासघात केलेला आहे. तर त्याच्यामुळे कुणीतरी ह्या विषयामध्ये मांडणी केली पाहिजे म्हणून मी त्याविषयी विचार करतोय. आणि म्हणून माझं मराठा समाजाच्या आंदोलकांना माझी विनंती आहे, माझं त्यांना सांगणं आहे की तुम्ही ह्या Laxman Hake किंवा Gopichand Padalkar यांच्यासारख्यांना फार महत्व देऊ नका, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. ते देवेंद्र फडणवीसांनी चावी दिलेले हे बोलके पोपट आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडे तुम्ही अजिबात लक्ष देऊ नका. Laxman Hake नाही माझं म्हणणं आहे, अहो तुम्ही धनगरांचा प्रश्न मांडा ना, धनगरांवर तुम्ही काहीच बोलत नाही. देवेंद्र फडणवीसांनी पाठीत खंजीर खुपसला अख्ख्या धनगर समाजाच्या, तुम्ही त्याच्यावर काहीच बोलत नाही. Manoj Jarange Patil हे धनगर समाजाचे शत्रू नाहीत, उलट ते कधी मध्ये बोलतात धनगर समाजाच्या बाजूने. धनगर समाजाचे शत्रू हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्या शत्रूसोबतच Laxman Hake, Gopichand Padalkar मिळाल्यामुळे हे हाके आणि पडळकर हे सुद्धा धनगर समाजाचे शत्रू झालेले आहेत. परंतु धनगर समाजाचं प्रेम इतकं आहे यांच्यावर की ह्या सामान्य जनतेला, गोरगरीब तरुणांना, ह्या धनगर समाजातल्या पिढीला कळना झालंय की हे आपलेच नेते आपल्याला फसवतायत, आपण आणि आपणही फसवून घेतोय. आपलं त्यांच्यावर इतकं प्रेम आहे की आपण विचारच करायला तयार नाही की Laxman Hake आणि गोपीचंद पडळकरांनी आपल्या धनगर समाजाचं वाटोळं करायला निघालंय. त्यांची जी आताची जी भूमिका आहे याच्यामुळे भविष्यात धनगर समाजाचं फार मोठं नुकसान होणार आहे. तर धनगर समाजालाही माझी विनंती आहे की लक्ष्मण हाकेंच्या नादाला लागू नका. त्याच्याऐवजी जे देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण लागू करू, त्याच्या अंमलबजावणीसाठी आपण एक मोठं आंदोलन उभारूया. आपण म्हणजे तुम्ही जर सर्वांनी मला जर पाठिंबा दिला तर मी उपोषणाला बसायला तयार आहे. यात माझा काही राजकीय हेतू नाही. सरकार विरोधात लढणं हा माझा 25 वर्ष पत्रकारितेतला स्वभाव आहे. मी यापूर्वी डायरेक्टली इनडायरेक्टली आंदोलनामध्ये उतरलो होतो. त्यावेळी तर महाविकास आघाडी नाही, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं 2014ला, त्यांच्या विरोधात आंदोलनामध्ये मी उतरलेलो होतो. तर त्याच्यामुळे मी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असतो, मी सरकारच्या विरोधात असतो, मी कुठल्या राजकीय पक्षाशी बांधलेला नाही. तर माझं म्हणणं असं आहे धनगर समाजातील बांधवांना की लक्ष्मण हाकेंच्या नादाला लागू नका. आपण आपला धनगर आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याच्यावर फोकस करूया आणि माझ्या ह्या विनंतीकडे, माझ्या ह्या सूचनेकडे तुम्ही गांभीर्याने ही सूचना घ्या आणि यावर आपण काय करू शकतो. आपलं आरक्षणाची लढाई जी Gopichand Padalkar, लक्ष्मण हाकेंसारख्यांमुळे मेलेली आहे, ती मृतावस्थेत गेलेली आहे, ही लढाई पुन्हा उभारण्यासाठी काय करता येईल याच्यावर आपण विचार केला पाहिजे. तुर्तास धन्यवाद.